उपवास म्हटलं आणि खिचडी म्हटलं की कंटाळा येतो. म्हटलं आज नवीन काहीतरी बनवूया, म्हणून आज मी शाबूवडे बनवणार आहे. चला तर मग आपण त्याची रेसिपी बघूया. हॅलो नमस्कार, Smita Recipes आणि बरेच काहीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय शाबूवडे. त्यासाठी इथे मी शाबू छान भिजवून घेतलेले आहेत. आदल्या रात्री बघा शाबू स्वच्छ धुवून निवडून आपल्याला भिजत ठेवायचेत. शाबूच्या वरती फक्त एक गहूभर पाणी आपल्याला ठेवायचे, त्यामुळे शाबू छान मुरतात. बघा जास्त पाणी घातलं तर शाबू चिकट होतील, त्यामुळे शाबूच्या वरती गहूभर पाणी आपल्याला ठेवायचं आहे. इथे शाबू मी घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान जास्त घेतल्यामुळे छान टेक्स्चर येतं आपल्या वड्यांना. त्याचबरोबर इथे शेंगदाणे भाजून छान ओबडधोबड मी करून घेतलेले आहेत बारीक. तर त्याचबरोबर इथे हिरवी मिरचीसुद्धा छान बारीक करून घेतलेली आहे. तर बघा इथे काही जणांच्या इकडे जिरे उपवासाला चालते, तर तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता जर तुमच्या इकडे चालत असेल तर. मी इथे जिरे घातलेले नाहीत. तर हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. या मिश्रणामध्ये आता मी बघा बटाटे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे कुस्करून घेत आहे. छान आपल्याला हाताच्या साहाय्याने असे मॅश करून घ्यायचे. छान मी ते सर्व मिश्रण मिक्स करून घेते. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. इथे आपल्याला शाबू, बटाटा, आपलं तिखट मीठ सगळं मिक्स होईल असं मिक्स करून छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपलं शाबू वड्यांचं मिश्रण म्हणजेच गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा छान झाकून साईडला करून ठेवते. आता आपण मस्त अशी दह्याची चटणी बनवूया. तर दह्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे मस्त असं घट्टसर दही घेतलेलं आहे. ते आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये 2 चमचे साखर घालून घेत आहे. बघा मस्त अशी आंबट गोड अशी दह्याची चटणी मी बनवणार आहे. तुम्ही हवं तर मिरचीचा ठेचासुद्धा यामध्ये घालू शकता. तर इथे मी याच्यात शेंगदाण्याचा कूटसुद्धा थोडासा घालून घेतलेला आहे. मी याच्यामध्ये मिरची घातलेली नाही. तुम्ही हवं तर तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता. आता इथे माझी दह्याची चटणी तयार झालेली आहे, ती मी झाकून साईडला करून ठेवते. आता आपण मस्त असे शाबूवडे बनवूया. तर इथे मी शेजारी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचा हात घेऊन मस्त असे गोल शाबूवडे बनवून घेत आहे. वडे बनवत असताना दुसरीकडे गॅसवरती मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर इथे 4 ते 5 वडे मी तुम्हाला बनवायचे कसे ते दाखवत आहे. तोपर्यंत आपलं तेलही तापत आहे. तर बघा इथे हाताच्या साहाय्याने पाण्याचा हात लावून व्यवस्थित असे वडे आपल्याला बनवून घ्यायचे. बटाटे छान कुस्करल्यामुळे आपल्याला वड्याचा टेक्स्चर छान तयार झालेला आहे. बघा इथे वडे छान चिकट होतात आणि ते असे तुटत नाहीयेत. इथे आपले वडे तयार झालेत. आता आपण तेल तापले की नाही बघूया. तर इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. तेलामध्ये आपण एक एक करून छान वडे सोडून घेऊया आणि आपल्याला मंद आचेवरती छान आपल्याला लालसर हे वडे भाजून घ्यायचे आहेत.
तेल तापलेलं असल्यामुळे आपल्याला हळुवारपणे हे वडे तेलात व्यवस्थित सोडून घ्यायचे आहेत, नाहीतर बघा तेल गरम असल्यामुळे आपल्याला भाजू शकतं. याची काळजी तुम्ही नक्की घ्यायची आणि प्रत्येक वेळेस घ्यायची. तर बघा इथे वडे आपले छान भाजलेले वाटत आहेत. आता आपण हे पलटी करून घेऊया. वडे सोडताना ते एकमेकांना चिकटले असल्यामुळे आता ते आपण सेपरेट करून घेऊया, म्हणजे छान ते फ्राय केले जातील. तर बघा मस्त असे इथे आपले शाबूवडे तयारच होत आलेले आहेत आणि दह्याची चटणीसुद्धा आपण बनवून ठेवलेली आहे. आणि मस्त असा आज आपला हा बेत होणार आहे उपवासाचा स्पेशल शाबूवडे. तुम्ही हे कधीही करू शकता, असं नाही की उपवास असल्यावरतीच करावे. तुमची इच्छा झाली तर हे कधीही बनवू शकतात. तर बघा इथे मस्त लालसर असे शाबूवडे आपले फ्राय झालेले आहेत. याच पद्धतीने मी दुसरे शाबूवडे सुद्धा फ्राय करून घेतलेले आहेत. मस्त गरमागरम शाबूवडे आणि दह्याची आंबट गोड अशी चटणी, त्याचबरोबर वरून मी लाल तिखट त्यामध्ये भुरभुरलं आहे, त्यामुळे आणखीनच त्याला चव आलेली आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर मस्त अशी शाबूवड्याची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.